बघा, आपण खूप प्रयत्न करत असतो की आपलं घर हे वास्तुशास्त्रानुसारच तयार व्हायला पाहिजे. बांधताना आपण तशी काळजी घेत असतो, पण तरीसुद्धा काही इकडे तिकडे होत असतं. त्याचबरोबर बघा, फ्लॅट पण आपल्या मनासारखा आपल्याला कधी मिळत नाही, काहीतरी गोष्टी इकडे तिकडे होत असतात. तर आज आपण त्यासाठी साधे सोपे, अगदी साधे सोपे उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही खर्च, एक रुपयाही खर्च करायची गरज नाही आहे. सगळ्यात आधी बघा, तुम्हाला सांगते की घराचा जो उत्तर पूर्व कोपरा जो असतो तो ईशान्य कोपरा असतो. तिथे जलतत्वे, तो जो कोपरा आहे तो जलतत्वाचे प्रतिनिधित्व करत असतो. त्याचबरोबर बघा, उत्तर आणि पश्चिम दिशा हा वायव्य कोन जो हवा तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर दक्षिण आणि पूर्व आग्नेय कोन म्हणजे अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करत असतो. बघा, दक्षिण आणि पश्चिम म्हणजे नैऋत्य कोन जो पृथ्वीचे प्रतिनिधित्व करत असतो. आणि आपल्या घराचा मध्यभाग असलेली जागा जे ब्रह्माचं स्थान असतं, जे की आकाश तत्वाचे मानले जाते. अशा प्रकारे आपले संपूर्ण घर 5 तत्वांनी बनलेलं आहे आणि शरीर देखील 5 तत्वांनी बनलेलं आहे. चांगले आणि आनंदी जीवन जगण्यासाठी सर्व दिशा निर्दोष असणे सर्वात महत्त्वाचे आहे. या दिशांचे दोष दूर करण्यासाठी आपण आज अगदी साधे सोपे उपाय बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी स्वस्तिकबद्दल बोलू. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर सिंदूर म्हणजे कुंकू लावून 9 बोटं लांब आणि 9 बोटं रुंद स्वस्तिक चिन्ह बनवायचं. आता 9 बोटं लांब, 9 म्हणजे कसं, आपल्या तळहाताची जी 4 बोटं असतात अंगठा सोडून, तशी 9 बोटं मोजायची उभी आणि आडवी, आणि तेवढ्या आकाराचं तुम्हाला स्वस्तिक काढायचं असतं. स्वस्तिकमध्ये 4 टिंब द्यायला विसरायचं नाही. साईडला 2 उभ्या रेषा खालून वरपर्यंत अशा स्थितीमध्ये काढायच्या. बघा, नकारात्मक ऊर्जा संपते, त्याचबरोबर वास्तुदोषही दूर होतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंध दोष म्हणजे संबंध दोष असतील ते सुद्धा दूर होतात. आता बघा, वास्तुशास्त्रात हे सुद्धा सांगितलं आहे, घराच्या सुखसमृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप जास्त खास मानलं जातं. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमांनुसार आग्नेय कोन म्हणजेच आग्नेय दिशा ही सर्वात योग्य मानली जाते. स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्निकोनामध्ये बघा, आता जर आग्नेय कोपऱ्यात जर आपलं स्वयंपाकघर नसेल, दुसरीकडे असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक लाईट, एक बल्ब लावायचा आहे. फक्त लावून ठेवायचा नाही, तर तो चालूही करायचा, सकाळ संध्याकाळ त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला उजेड करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे घोड्याची नाल. बघा, जर घराचा मुख्य दरवाजावर उत्तर आपला जर घराचं जर मुख्य प्रवेशद्वार ते उत्तरेला असेल किंवा पश्चिमेला असेल, तोंड असेल, तर घोड्याची नाल बाहेरील बाजूने लावायची असते आपल्याला. घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही आणि बरकत कायम राहते. आता घोड्याच्या नालेचा जो आकार आहे तो यू शेपमध्ये असतो बघा. असं म्हटलं जातं की एखाद्याला धावणाऱ्या घोड्याच्या पायातून मिळालेली नाल घरात आणून त्यास योग्य ठिकाणी लावलं तर व्यक्तीचं दुर्दैव दूर होतं आणि आयुष्यात आनंद येतो. बघा, शक्यतोवर ती नाल जी आहे ती सापडलेली असावी, म्हणजे घोड्याच्या पायातून पडलेली असावी. पण तशी नाही मिळाली तर तुम्ही ती विकत आणूनसुद्धा लावू शकता. त्याचबरोबर बघा, कलश. वास्तुशास्त्रानुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोनात कलश ठेवणे सर्वात योग्य मानले जाते. उत्तर आणि पूर्वमधला जो कोपरा असतो तो कलश कुठूनही तुटलेला असू नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हिंदू मान्यतेनुसार कलश हे आपल्या गणेशाचं रूप मानलं जातं. गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो. घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला याआधीही एक व्हिडिओ टाकलेला आहे की आपल्या घरामध्ये एक तरी मंगल कलश असणं आवर्जून खूप गरजेचं आहे. तुमच्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही मंगल कलश स्थापना करू शकता. त्याचबरोबर बघा, घरामध्ये कीर्तन, जागरण असं म्हणतात की ज्या घरात रोज 5 पाठ पूजा आणि कीर्तन भजन होतात त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते. रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान तुम्ही यूट्यूबला लावून द्या, श्रवण करा, गायत्री मंत्र, शांतिपाठ, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मी, अष्टलक्ष्मी स्तोत्र हे तुम्ही आवर्जून ऐका, श्रवण करा किंवा तुम्ही जर रोज पठण केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर बघा, झोपण्याचं तुम्हाला सांगते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपत असाल तर तुम्हाला वाईट स्वप्न पडू शकतात, पोटाशी संबंधित आजार पण होऊ शकतात. झोप न मिळाल्याने मग व्यक्तीचा स्वभाव चिडचिड होऊन जातो, शरीरात आळस येतो आणि मग असा चिडचिडेपणामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि त्यामुळे आपण काय करायचं, दक्षिण दिशेकडे तोंड करून झोपावं. यामुळे आपला जो स्वभाव आहे तो बदलेल आणि निद्रानाशाची स्थितीही आपली सुधारेल. त्याचबरोबर कचऱ्याचा डब्बा योग्य दिशेलाच ठेवला पाहिजे. कचरा बघा, घराच्या उत्तर आणि पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा करायचा नाही. उत्तर आणि पूर्व कधीही या ठिकाणी तुम्ही कचरा ठेवू नका. येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका, त्यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो. कारण तो ईशान्य कोपरा असतो. उत्तर आणि पूर्व जो कोपरा आहे तो ईशान्य कोपरा असतो. तिथे ईशतत्व म्हणजे देवाचा वास असतो. तिथे तसंच बघा, त्या जो कोपरा आहे त्या कोपऱ्यावर कुठल्याही जड वस्तू तुम्हाला ठेवायच्या नसतात, कुठलंही जड सामान तिथे तुम्हाला ठेवायचं नसतं. यामुळे तुमच्या घरात बघा, जर तुम्ही तिथे आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूने तुम्ही अशोकाचे झाड लावू शकता. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल, नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. बरं, तुम्ही मला जो ईशान्य कोपरा सांगितला की तिथे तुम्ही कधीही जड वस्तू ठेवायच्या नाही. बघा, चला आता आपण आपलं वॉशरूम बघू. तसं बघायला गेलं तर आपल्या घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा ही सगळ्यात योग्य मानली जाते. परंतु जर घराच्या पूर्वेला शौचालय बांधलं गेलं असेल तर कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेटची सीट ही पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे तुमचं तोंड होईल अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जी जागा आहे ती सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होऊ लागतील. बघा, त्याचबरोबर तुम्हाला सांगते की तुमच्या मुख्य दारासमोर रात्री पुरेसा म्हणजे प्रकाश पाहिजे, अंधार नाही पाहिजे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. शक्य असल्यास आपल्या दरवाजाला उंबरा असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बघा, दरवाजाच्या ठीक समोर सुंदर फुलांचा फोटो तुम्ही लावला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर घरामध्ये कायम शांतता ठेवायची, कोणत्याही प्रकारचे क्लेश, नकारात्मकता, कुटुंबात वादविवाद झाले ना तर त्यामुळे सुद्धा वास्तुदोष वाढत जातो. बघा, घराच्या जवळपास आजूबाजूला आपल्या कुंड्यांमध्ये वाढलेली झाडं वगैरे तुम्ही ठेवायची नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुळस ही असणं आवश्यकच आहे. मनी प्लांटसुद्धा तुम्ही लावायलाच पाहिजे. त्याचबरोबर बघा, ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा जेव्हा मी तुम्हाला सांगितलं की वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा म्हणजे सकारात्मक आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण होते. घरातील मंदिरासाठी आदर्श स्थान आहे ईशान्य कोपरा. ईशान्य दिशा ही भगवान कुबेर नियंत्रित करत असतात आणि भगवान शिव ईशान्य स्थानावर राहतात. अशा प्रकारे ते चांगली ऊर्जा आकर्षित, चांगले आरोग्य, संपत्ती, एकंदरीत काय तर सगळं काही व्यवस्थित. घरामध्ये कुठेही ईशान्य कोपऱ्यात अडथळा नसावा. बघा, मी तुम्हाला मगाशीही सांगितलं की घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात कुठेही जड वगैरे वस्तू तुम्ही अशा ठेवायच्या नाही. अनेक ईशान्य कोपऱ्यातील वस्तू उपाय आहेत की जे आपण करू शकतो. बघा, ईशान्य कोपऱ्यात तुम्ही भगवान कुबेरांना प्रभावित करण्यासाठी घराच्या उत्तर भिंतीवर कुबेर यंत्र तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर घरातील पाण्याची ऊर्जा मजबूत करण्यासाठी तुम्ही मत्स्यालय म्हणजे फिश टँक, पाण्याचे कारंजे किंवा संगमरवरी पाण्याची भांडी आता मिळतात बऱ्याच शोमध्ये, यासारखे पाण्याच्या घटकांशी संबंधित तुम्ही काहीतरी ठेवू शकता. त्याचबरोबर बघा, आठवड्यातून एकदा तरी घरातली जी फरशी असते ती मिठाच्या पाण्याने पुसायलाच पाहिजे. त्याचबरोबर तुमचं शू म्हणजे चपलांचं रॅक, कचरापेटी ही कधीही ईशान्य दिशेला ठेवू नये. तसेच घराच्या ईशान्य दिशेला कोणतेही जड फर्निचर ठेवू नये. मी मगाशीसुद्धा सांगितलं, चांगला आणि सकारात्मक स्पंदने आकर्षित करण्यासाठी एक दिवा पेटवा आणि दररोज तो ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवा. बघा, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी केल्यावर खरंच खूप चांगला अनुभव येईल. यामध्ये तुम्हाला 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही. जसं की बघा, तुमच्या दरवाजावर दर मंगळवारी कुंकवाने आवर्जून स्वस्तिक काढा. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला अग्निकोण्यामध्ये बल्ब लावायचा आहे, म्हणजे लाईट लावायचा आहे. पहिलं म्हणजे स्वस्तिक, दुसरं म्हणजे लाईट लावायचं आहे, तिसरी गोष्ट म्हणजे घोड्याची नाल तुम्हाला लावायची आहे, चौथी गोष्ट म्हणजे कलश स्थापना आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्या झोपण्याची जी पद्धत आहे तीसुद्धा मी तुम्हाला सांगितली आहे. कचऱ्याची पेटी कुठे असावी तेही सांगितलं आहे. त्याचबरोबर बघा, आपण हेही बघितलं की घरामध्ये जेवढं तुम्ही प्रसन्न आणि वातावरण ठेवाल, की जेवढं तुम्ही देवाधर्माचं, तुम्ही देवाची पूजा नियमितपणे रोज धूप दीप, त्याचबरोबर कापूर, तुम्ही त्या कापुराबरोबर तुम्ही लवंग जाळू शकता, तो धूर तुमच्या घरामध्ये पसरवू शकता, तेजपान जाळू शकता. असे खूप छोटे छोटे उपाय आहेत की जे आपल्या घराला प्रसन्न ठेवतील, प्रसन्न करतील. तर तुम्ही हे आवर्जून करून बघा, खरंच तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. आपण जे म्हणत असतो सतत की माझ्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, सतत आजारपण येतं, अडचणी संपत नाही, तर बघा वास्तुदोषाचंही एक कारण असू शकतं. त्याचबरोबर तुम्ही कुलदेवतेची सेवा आवर्जून वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला नक्की जावं, तिचा मानपान, तिची ओटी, कारण ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, ते सुद्धा तुम्ही आवर्जून करावं. गुरुवारच्या दिवशी माझे आधीही खूप व्हिडिओ आहेत बघा, गुरुवारच्या दिवशी महिलांनी आवर्जून उंबऱ्याला हळदीचं लेपन, आपल्या घरात आपल्या स्वामींची म्हणजे तुमच्या गुरूंची, जे कोणी गुरु असतील त्यांची सेवा, त्याचबरोबर पाठ पूजा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर तुम्ही श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये स्थापन करू शकता. कुबेर मूर्ती कशी कुठे ठेवायची, कशी ठेवायची, श्रीयंत्र कसं ठेवायचं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. खरंच ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे खूप जास्त फरक पडतो. मी सुद्धा हे सगळं करते आणि ह्या ज्या वास्तू टिप्स मी तुम्हाला सांगितल्या ह्या तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खरंच याचा खूप चांगला अनुभव येईल. तुम्हाला जर व्हिडिओची माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा.